नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत कच्ची केळीपासून भाजी कशी बनवायची तेच सांगणार आहे. त्यातल्या त्यात ही भाजी अतिशय टेस्टी होते आणि ही पराठ्यासोबत, चपातीसोबत, पुरीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. इतकी टेस्टी आणि चविष्ट ही भाजी होते. तर ती कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी पाच कच्ची केळी घेतलेली आहे. आता या केळीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. जसं आपण वेफर्स बनवतो ना, त्यावेळेस जशी केळीची सफाई करतो अगदी आपल्याला तशीच येथे केळीची सफाई करून घ्यायची आहे. तर आता वरचे जे साल आहे ते मी काढून घेणार आहे आणि स्वच्छ तीन पाण्याने हे धुवून घ्यायचे, जेणेकरून चिकटपणा निघून जातो. आता मी तुम्हाला साहित्य सांगते. पाच केळी घेतलेली आहे, अद्रक, लसूण आणि खोबऱ्याचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर दोन टोमॅटो घेतलेले आहे आणि दोन कांदे घेतलेले आहे. आता मी येथे येथे केळीचे साल काढून घ्यायचे आहे. तर मी संपूर्ण केळीचे साल अशाच पद्धतीने काढून घेणार आहे. केळीचे साल काढल्यानंतर मागचे आणि पुढचे जो भाग आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे मधोमध अशा चीर पाडून आपल्याला अर्धे अर्धे तुकड्याचे येथे आपल्याला केळी कापून घ्यायची आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही आडवे उभे तुम्हाला जसं पाहिजे ना त्या शेपमध्ये तुम्ही इथे केळी तुमच्या आवडीनुसार कटिंग करू शकता. तर मी इथे दोन पद्धतीने केलेले आहे, एक गोल पद्धतीने आणि एक आडव्या पद्धतीने, तुम्हाला जी हवी त्यानुसार. तर कडकडीत गरम तेलामध्ये आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने आपण पनीर फ्राय करतो अगदी तसंच टेक्स्चर येते या केळीला येतं. त्यासाठी आपल्याला ना इथे तेलामध्ये पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित पद्धतीने शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. केळी व्यवस्थित पद्धतीने कुरकुरीत झालेली आहे. आता हिला आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर मित्रांनो, दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी हाय फ्लेमवर आपल्याला ही छान अशी होऊ द्यायची आहे. सुरुवातीला हाय आणि नंतर स्लो या पद्धतीने ठेवायची आहे. आणि कुठेही केळीने तेल वगैरे पिलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. तेलात टाकता क्षणी छान अशी ही खरपूस होऊन बाहेर निघते. तर अशा पद्धतीने आपल्याला हवी आहे. कढईमध्ये एक चमचा भरून जिरं ॲड केलेलं आहे. तेलामध्ये जिरं ॲड केल्यानंतर अद्रक आणि खोबरं अशा पद्धतीने मिक्सरला मी वाटण करून घेतलेलं आहे जाडसर, ते ॲड करूया. त्यानंतर एक मोठा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला इथे जाडसर चिरायचा आहे आणि तोच याच्यामध्ये ॲड करायचा आहे, जेणेकरून कांद्याची जी ग्रेव्ही असते ना ती छान लागते. आणि इथे आपण कांद्याची ग्रेव्ही करत नाही आहे, त्यामुळे कांदा थोडासा जाडसर चिरला तरी चालेल. यामध्ये टोमॅटो प्युरी ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करूया.
तर टमॅटो प्युरीला व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत आपल्याला इथे छान असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. येथे हा संपूर्ण जो ग्रेव्हीचा मसाला आहे तो अतिशय व्यवस्थित शॅलो फ्राय करून घेणे गरजेचं आहे. आता यामध्ये अर्धी चिमूट हळद, एक चमचा भरून लाल तिखट व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करूया. इथे आता व्यवस्थित पद्धतीने मसाला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये एक चमचा भरून धनेजिरे पावडर ॲड करूया. मित्रांनो, येथे मी कोथिंबीर स्किप केलेली आहे, तुम्ही ॲड करू शकतात. कोथिंबीरने पण फ्लेवर छान येतो, पण मी इथे स्किप केलेली आहे, तुम्ही आवर्जून ॲड करू शकता. आता व्यवस्थित पद्धतीने मसाला झालेला आहे. तुम्हाला वाटलं त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर मी येथे एक ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे आणि सुरुवातीला थोडंसं पाणी वापरायचं, त्यामध्ये आपल्याला हा मसाला होऊ द्यायचा आहे तेल सुटेपर्यंत व्यवस्थित. एक चमचा पाण्यामध्ये आपल्याला हा मसाला होऊ द्यायचा आहे सुरुवातीला आणि व्यवस्थित पद्धतीने मसाल्याला तेलही सुटतं आणि पाण्याचं तेलाचं व्यवस्थित मेजरमेंट होऊन जातं आणि छान अशी ग्रेव्हीला एक तरी येते. अशा पद्धतीने आपला आता फायनल मसाला भाजून झालेला आहे. आता तुम्हाला वाटेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. आता मी येथे कंप्लीट एक ग्लास भरून पाणी ॲड करणार आहे. ग्रेव्ही ही तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी टिफिन बॉक्सला देणार असल्यामुळे मी थोडंसं पाणी इथे ॲड केलेलं आहे आणि थोडीशी नंतर मी हिला कोरडी करणार आहे. तर मित्रांनो, एक ग्लास पाण्यामध्ये ही भाजी अतिशय चविष्ट होते. आपल्याला इथे केळीसुद्धा शिजवायची नाही आहे, त्यामुळे आपल्याला जेवढी हवी त्या पद्धतीने तुम्ही ग्रेव्ही ॲडजस्टमेंट करून घ्यायची. आता या ग्रेव्हीला व्यवस्थित पद्धतीने एक उकळ येणे गरजेचं आहे. तर एक उकळ आल्या गेलेली आहे. आता यामध्ये मी जी तळलेली केळी होती ती ॲड करून घेणार आहे. आता दोन ते तीन मिनटं आपल्याला या स्टेजला मिक्स करून घ्यायचं आहे. येथे आपल्याला दोन उकळी काढून घ्यायची आहे. या स्टेजला तुम्ही संपूर्ण पाणी आटवू शकतात आणि कोरडी भाजी म्हणून सुद्धा तुम्ही टिफिन बॉक्सला देऊ शकतात. अगदी बटाट्यासारखी आणि थोडीशी पनीरसारखी असा हा फ्लेवर येतो. आणि तुम्हाला जर काही ॲडिशनल मसाले यामध्ये ॲड करायचे असेल, जसं की कस्तुरी मेथी वगैरे, तर तुम्ही तेही याच्यामध्ये ॲड करू शकतात. मी इथे अतिशय सिंपल पद्धतीने तुम्हाला केळीची भाजी दाखवलेली आहे. तुम्हाला ॲडिशनल मसालेसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, पण केळीची जी नॅचरल चव आहे मी ती ठेवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून केळी पण आपल्याला एक पौष्टिकनुसार आपल्याला ती भेटू शकते आणि चवीला पण एक एक बाईट एक छान पद्धतीने लागेल आणि टोमॅटोचा एक वेगळाच फ्लेवर असेल, कांद्याचा वेगळा फ्लेवर असेल आणि एक केळीचा फ्लेवर असेल. आता दोन ते तीन मिनटं झाकण झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर आपण हे झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे फायनल झालेलं आहे. आता मी या स्टेजला थोडीशी भाजी कोरडी केलेली आहे टिफिन बॉक्ससाठी. तुम्ही ग्रेव्हीसुद्धा ठेवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.